अतिशय विस्तृत पद्धतीने आयल्याबाई होरकरांचा पूर्ण इतिहास आणि त्या इतिहासाला आजच्या संदर्भ देऊ जे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं आपल्या ज्ञानात भर टाकलं त्यासाठी प्रमोद जटार साहेबांचं मी मनापासून सगळ्यांच्या वतीने आभार मानतो मला वाटत की त्यांनी भाषणा अगोदर विचारलेले प्रश्न आणि आजचा हा कार्यक्रम आणि मेळावा किंबहुना हा जन्म उत्सव भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय स्वयं संघ आयोजित का करावं वाटला याच उत्तर खरं म्हटलं त्यांच्या अगोदरच्या तीन प्रश्नामध्ये किती जणांनी आईलाबाई होळकरांचे पुस्तक माहिती वाचली तर त्याच्यामध्ये मोजकेच हात पुढे आले आणि म्हणूनच आजचा हा आज जो काय जन्म उत्सव आपण तीनच्या वेळ साजरा करण्यात करतोय ज्याच्यासाठी आपण सगळेजण खरं म्हणलं तर हात जमलोय त्याचं महत्व आपल्या सगळ्या जणांना समजावं हा ज्या फोटोमध्ये दिसणाऱ्या ह्या ज्या काय आहेत त्यांचा आणि आजचा आपला इतिहास आणि आपली ओळख ही किती महत्वाची आहे तुम्हाला सगळ्यांना समजलं पाहिजे तुम्ही त्या सगळ्या विचार त्या सगळ्या विचारांना इतिहासाला आत्मघात करून तुम्ही आपला पुढचं राज्य प्रवास त्याला निघाला पाहिजे प्रेरणा घेतली पाहिजे ह्या उद्दिष्टाने खरं म्हटलं तर भारतीय जनता पक्षाच्या प्रमुखांनी हा आयोजित केलेला आहे आपण अन्य जे काही कार्यक्रम पक्षासाठी घेतो त्या कार्यक्रमामध्ये आणि ह्या कार्यक्रमामध्ये प्रचंड फरक आहे हा काही नुसता कार्यक्रम नाही आहे पण अशा एका व्यक्तीची ओळख तुमच्या सगळ्यांच्या समोर झाली पाहिजे त्यांनी घडवलेला ज्वलंत इतिहास तो तुम्ही सगळ्या जणांनी आत्मसात केला पाहिजे त्यांचे विचार तुमच्या डोळ्यासमोर कानावरून तोडक्यात गेले पाहिजे जेणेकरून तुम्ही उद्या राज्यकर्ते म्हणत असताना कार्यकर्ते म्हणत असत कार्यकर्ते म्हणून काम करत असताना आईला जे काही इतिहास बनवला त्या इतिहासाला नजरेसमोर ठेवून तुम्ही सगळेजण प्रवास केला पाहिजे हा मुख्य हेतू मी खरं म्हणत हा कार्यक्रम आहे म्हणून नुसता कार्यक्रम म्हणून हे पाहू नका मी प्रभाकर्तीला सांगत होतो थोडा युवा मोर्चाला सांगितलं पाहिजे होत ह्याच्यापेक्षा मोठा तुम्ही जागा घ्या व्यक्तीसाठी आपण सगळे सगळेजण जमतोय ना त्या व्यक्ती जो का इतिहास घडवला त्या इतिहासाची तुमच्या आजचं अस्तित्व फार मोठ्या प्रमाणात त्याचा संबंध आहे छत्रपती शिवराय छत्रपती संभाजी राजेश हैदराबाद होळकर या सगळ्या महापुरुषांनी हिंदू धर्मासाठी हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या आपल्या पद्धतीने अगर योगदान दिला नसता तर तुम्ही तुमच्या नावापुढे हिंदू आडला जाऊ शकला नसता एवढं महान काम त्या व्यक्तीने केलेलं आहे लक्षात ठेवा जेवढं महान काम त्या व्यक्तीने केलेलं आहे अहो गर्दी जमण्याचं म्हणजे आपण कोणासाठी जमवतो कधी कधी विचार करा तेच अगर आम्ही सगळ्यांनी सांगितलं असतं जाहीर केलं असतं असत जरा आम्ही आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये आम्ही खानला आणतोय शाहरुख खानला आणखतोय उभा राहायला जागा नसते इथे प्रचंड गर्दी झाली असती हो की नाही आमिर खानला बघायचा ना त्याला काहीतरी फोटो काढायला भेटले पाहिजे त्याच्याबरोबर सेल्फी काढायला भेटले पाहिजे आमिर खान जे आमिर खान शाहरुख खान सारखे लोक आहेत जे ऑपरेशन सिंदूर होत असताना आपला देश पाकिस्तानच्या विरोधात करत असताना ज्या काश्मीर मध्ये जेव्हा आपल्या जीराप्राज लोकांना मारलं जे कलाकार म्हणून ज्यांना आपण नोट करतो हो। ज्यांना आपण प्रसिद्धी म्हणून देतो ज्या लोकांना साधा त्या हल्ल्याची दखल घ्यायसारखी वाटली नाही त्यांच्यासाठी अगर तुम्ही गर्दी जमवत असाल तर तुमचा तुमच्या देशावर किती प्रेम आहे हा खरं म्हणलं तर प्रश्नचिन्ह करतो या तयापुढे हे काय झालंय काय जे जेव्हा जेव्हा आपल्या देशाच्या विरुद्ध कोण हालचाल करत निरपराध आपल्या लोकांना त्याला कोणी गोळ्या घडल्या अन्य वेळी जेव्हा गाजापट्टीवर काय झालं पॅलेस्टाईनची बाजू घेणारे कधी आपली भारताची बाजू कधी घेताना हे आमिर खान शाहरुख खान सारखे लोक जे दिसत नाही त्यांच्याबरोबर चलफी काढण्यापेक्षा तिथे ढोकऱ्यावर बसून तुम्ही त्या फोटोवर बरोबर जेव्हा शांती काढा तेव्हा तुम्ही खरा अर्थ देशभक्त म्हणून तुमची ओळख अशा लोकांना मोठं करायला शिकाव अशा लोकांना आपण गर्दी यांच्यासाठी गर्दी जमावली पाहिजे ज्याने आपलं अस्तित्व घडवलं ज्यांनी आपल्याला नाव आणि ओळख दिली आज आपण ज्या ज्या मंदिरांमध्ये जातो हिंदू म्हणून जेव्हा जेव्हा आपण तिथे पूजा करतो आरती करतो महाआरती करतो अहो हे सगळे आजार विचारले नसते तर आज तुम्ही हिंदू म्हणून त्या मंदिरात पाऊ पळून पण ठेवू शकला नसता एवढं महान काम या सगळ्या लोकांनी करून गेलेलं आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची ओळख तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे तुम्हालाही कळलं पाहिजे की आपला इतिहास काय म्हणतो नुसतं आम्ही सनातन धर्म सनातन धर्म जगाब म्हटल्यानंतर आपल्याला चार गुदगुद्यावर उपयोग नाही हो सनातन धर्म असं कोणी सुरक्षा कोणकोणी संरक्षण केलं कोणी आपल्या मंदिराकडे वाचलं नसल्याने बघणारे जे जे डोळे होते ते डोळ्यांना बंद करण्याचं काम त्या काढून टाकण्याचं काम ज्या अहिल्याबाई होळकरांनी केलं त्यांच्याबद्दल अगर आपल्याला त्या गोष्टी ऐकायसारख्या संधी से मिळत असेल अगर तुमच्या नशिबात असेल तर त्या संधीचं सोनं तुम्ही सगळ्या जणांनी निश्चित पद्धतीने करायला पाहिजे हे मी तुम्हाला अभिमानाने या निमित्ताने तुम्हाला सांगतो म्हणून ह्या कार्यक्रमाकडे तुम्ही नुसतं भारतीय जनता पक्ष म्हणून पाहू नका नुसतं युवा मोर्चा म्हणून खरं करू नका आपण जन्मशताब्दी जन्मशताब्दी साजरा करतोय त्यांचं महान काम तुम्ही कधीतरी वाचलत चार पुस्तकं वाचली गुगल वर जाऊन त्यांचं नाव टाका माहिती आल्यावर दोन तास वाचा अंगावर अगर शहारे आले नाही ना तर मी माझे नाव बदलून द्या कालपासून दोन दिवसापासून त्यांचे पुस्तक वाचतोय एक महत्वाचे चार पाच ओळी तुम्हाला मुद्दा म्हणून वाचून दाखवायचे म्हणून आण तुम्हाला कळलं पाहिजे का आजचा कार्यक्रम आणि ज्या व्यक्तीसाठी आपण इथे जमतोय त्या किती महामोद्या तुम्हाला कळलं पाहिजे आईलाबाई ओळकर जन्म एकतीस मे सतराशे चोवीस मृत्यू तेरा ऑगस्ट सतराशे पंचाण त्यांच्याबद्दल आहे ती सत्ताधारी होती पण ती सिंहासनावर नव्हती ती राजकारणी होती पण ती सत्तेच्या तणाव मध्ये नव्हती ती पेशव्यांच्या निष्ठावंत होती पण ती त्यांच्या पुढे नतमस्तक नव्हती जेव्हा लढाई हे जीवन होते आणि लूट हात जे त्यांचा धर्म होता हुकूमत हा सत्तेचा स्वभाव होता तेव्हा तिच्या किरण नदीवरच्या घाटामधून उमटले तिच्या जीवनदायी तळी कल्याणाच्या धर्मशाळेचे रूप घेतले तिच्या अनाक्रम धर्म शिथिरिजेचे मंगल प्रतिनिधी सर्व गुण संपन्न देवी नव्हती तिला माणूसपणाच्या सगळ्या मर्यादा होत्या अठराव्या शतकात मराठ्यांच्या इतिहासाच्या पटावर ती शुक्राच्या चांदणीसारखी लुकलुकली हे शब्द अहिल्याबाई होळकरांच्या बद्दल लिहून ठेवले या व्यक्तीबद्दल ऐकण्यासाठी या व्यक्तीबद्दल चार ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे तुमच्या कार्यामध्ये ह्यांनी घडवलेल्या इतिहासाचा प्रतिबिंब दिसला पाहिजे म्हणून आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुखाने हा कार्यक्रम घ्यायला लावलेला आहे म्हणून घ्यायला लावला म्हटलं तर खरंच आपल्या पक्षाचं फार कौतुक करायला पाहिजे राष्ट्र संघाचं कौतुक करायला पाहिजे की ज्या विचारांवर आपण ज्या विचारांमुळे आपला देश घडला आपला धर्म घडला धर्माला धर्मांची सुरक्षा झाली त्या लोकांचा त्या लोकांचे विचार आपण आत्मसात करू शकतो त्या लोकां त्या विचारचा इतिहास आपल्या नजरेसमोर समोर जाऊ शकतो ही संधी त्यांनी आपल्या सगळ्या जणांना दिलेली आहे उद्या एकतीस तारखेला प्रत्येक मला शासकीय कार्यालयामध्ये त्यांच्या प्रतिमेचं पूजन आहे विचार करा जा राज्य कारभाराबद्दल आमच्या जटार साहेबांनी तुम्हाला उल्लेख केला आदर्श कारभार लोक गुमक कारभार पारदर्शक कारभार हे अल्ल्याबाई देवीने आपल्या आपल्या का, कार्यकाळामध्ये केला महिला हा विषय कौन आहे पण राज्यकर्ते कसे असले पाहिजे ह्याचं उत्तम उदाहरण कोणी दिलं असेल तर त्या अल्ल्याबाई होळकरांनी आपल्या नजरेसमोर ठेवून ठेवलेलं आपण प्रत्येक जण छत्रपती शिवरायांना मानतो छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं तर आता रक्त सळस अह पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे देशाच्या कानो कोपरापर्यंत देशाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या अहिल्याबाई होळकरांनी केलं याच्याबद्दल आपल्याला शास्त्र अभिमान म्हणून जे जय शिवरायांना त्याच्या नाव घेतो त्याच उत्साहाने आपण ऐलं गुरक्रांचं पण नाव घेतलं पाहिजे जयघोष केला पाहिजे हे आवडून या निमित्ताने तुम्हाला सांग आवडून या निमित्ताने आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने सांगेन हे जो काही कार्यक्रम आपल्याला जो दिलाय ना युवा मोर्चा याबद्दल तर करा जाऊन परत विचार करा चार पानं आहे वाचा गुगलवर जाऊन त्याला माहिती घ्या मोठे मोठे फोन आहेत तिच्या बाहेर काढा वाचा वेळ घालवा जेणेकरून उद्या ज्या ज्या पदावर आज आमच्या प्रभाकरजींनी काय सांगितलं कौतुक केलं ज्या के लोक युवा मोर्चाचे आता तालुकाध्यक्ष झालेले आहेत त्या तुम्हाला उद्या तिकीट पण जिल्हा परिषद परिषद पंचायत पर। समितीमध्ये देऊ सगळ्या गोष्ट आपला पक्ष करेल त्याच्या पदावर तुम्हाला बसवेल पण त्या पदायाला खऱ्या अर्थाने तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर आईलाबाई ओळकरांचा इतिहास तुम्हाला वाचायलाच लागेल हे तुम्हाला आवर्जून या निमित्ताने सांग वाचायलाच लागेल कारण का कारभार कसा करायचा लोकांना न्याय कसा द्यायचा याचं उत्तम उदाहरण त्यांनी करून दिलेलं आहे आज काशी विश्वनाथ मंदिरात तुम्ही सगळेजण गेला असा आता नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून कॉरिडोरचा विकास तिथे मोठ्या प्रमाणामध्ये केलेला त्याचा उल्लेख आमच्या जटान आहे केला अहो कॉरिडॉर बनण्याच्या अगोदर धोका इतिहास आमच्या आहिलाबाई होळकरांनी तिथे केला आहे ना तिथे उभं राहिल्यानंतर तुम्हाला तिथलेच लोक तुम्हाला सांगते असा ज्वलंत इतिहास आहिल्याबाई होळकरांनी आपल्या समोर कळून ठेवलाय आपल्याला खरंच अभिमान वाटला पाहिजे की असे लोक आपल्या ह्या लोकांबद्दल आपल्याला ऐकायला भेटत आपल्याला अनुभवायला भेटत म्हणून या निमित्ताने मी आमच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षांनी आणि सगळ्या जणांचं कौतुक करू ते आहे तुम्ही एवढा मोठा त्या निमित्ताने तुम्ही घेतला जो काय पक्षाने योग्य पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलं त्याला योग्य दिशेने योग घेऊन जाण्याचं काम तुम्ही सगळ्या जणांनी केलं पण मी आवर्जून तुम्हाला जास्त तर एवढंच सांगेन ते नुसतं एक दिवस ह्या कार्यक्रमामध्ये पाहू नका आईला बाहेर होळकरांचे विचार हे तीनशे पाच दिवस तुम्ही आत्मसात कसे करू शकता त्यांच्या विचारांवर कसं जगू शकता यावर तुम्ही वारंवार तुमच्या माध्यमातून प्रयत्न केला हे छत्रपती शिवराय छत्रपती संभाजी राजे असतील लाईलाबाई होटकर असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील हे सगळे जे काही महानपूज घडून गेलेत महान व्यक्ती घडून गेले आहेत यांचे विचार अगर खऱ्या अर्थाने तुम्ही समजले शिकून घेतले वाचले तर मी तुम्हाला आमच्या कारभार आता गटार साहेबांनी मोठ्या मनाने आमच्या कारभाराचं कौतुक केलं पण कारभार करत असताना आम्ही ज्या महान व्यक्तींना नजरेसमोर ठेवतो त्याच्यामध्ये एक अहिल्याबाई होळकरांचं नाव पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर निश्चित पडित नाही कारण त्यांनी ज्या पद्धतीने राज्य कारभार केलं त्याची असंख्य उदाहरणं आपण देऊ शकतो लोकांना दवन करून गोर गरिबांना न्याय कसा दिला खऱ्या अर्थाने त्यांनी धारस कशी दाखवली त्याची असंख्य उदाहरणं आहेत अहो हिंदू धर्मासाठी त्यांनी केलेलं काम कोणीही पुसू शकत नाही कोणीही दौडपण येऊ शकत नाही जेव्हा मुघलांचा पूर्ण आक्रमण आपल्या मंदिरांवर झालं सनातन धर्माची ओळखच पुसून टाकायची मंदिर उद्ध्वस्त करायची तेव्हा अहिल्याबाई होळकरांनी आपल्या कार्यकाळामध्ये हिंदू मंदिरांना जपण्याचं आणि पुनर्बांधण्याचं काम ते खऱ्या अर्थाने कोणी केला असेल तर त्या अहिल्याबाई होळकरांनी केलं याबद्दल आपल्या सगळ्यांना सारखा अभिमान वाटलं पाहिजे सारखा अभिमान वाटलं आपण ज्या मंदिरामध्ये जाऊन आणखे नतमस्तक होतो ना ते ह्या सगळ्याच मुळे आहे आणि म्हणून या निमित्ताने आपण सगळ्या जणांना मी खऱ्या अर्थाने सांगेन की अहिल्याबाई होळकरांचं जीवन हे आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी पूर्ण माहिती आहे ते माहिती वाचा शिका आणि ते आत्मसात करायला प्रयत्न करा परत एकदा मी आमचे आमचे युवा मोर्चाचे जे सिंधुदुर्गाचे अध्यक्ष आमचे संजीव मेस्त्री आणि त्यांचे सगळे सहकारी त्या जणांचे आभार की अतिशय चांगला मेळावा तुम्ही आयोजित केलाय अशाच पद्धतीने तुम्ही आज जे काही काम आज जिल्ह्यामध्ये कर त्याचे निश्चित पद्धतीने कौतुक पद्धत तुम्ही अशाच पद्धतीने सिंधुदुर्ग जनतेची सेवा तुम्ही करत राहावं एवढ्या शुभेच्छा या निमित्ताने मी देतो परत एकदा आपण सगळे जमलो जास्त देत नाही का माहिती देत नाही कारण आमच्या जटार साहेबांनी ऑलरेडी मॅच जिंकली आहे जिंकलेली मॅच पण मला बॅटिंग करायला पाठवलं जाऊ म्हणून जास्त काय उरलं नाही म्हणून वक्ता जेवढा तगडा असल्यामुळे अध्यक्षांकडे तसं काय जास्त राहत नाही शेवटच्या वाक्याकडे राहत नाही पण तरीही तू प्रभाकरजी तुमचं मी आणि जटारसाहेब खरंच कौतुक करतो कारण तुम्ही ऐकल्यामुळे कारण त्याच्यामुळे काय होत आम्हाला काहीतरी राहत नाही तर आम्हाला सवय जर नुसते घेऊन टाकतात आम्हाला नुसते जाहीर महाराष्ट्र बोलायला हात काय आणि म्हणून या निमित्ताने एक चांगला कार्यक्रम आहे खरंच आपल्या पक्षाचं आपण कौतुक करा आज तुम्ही सांगा आपण अभिमानाने सांगितलं सा पाहिजे जे देशामध्ये राज्यामध्ये एकही राज्य पक्षाने जे काही काम करत नाही तो भारतीय जनता पक्ष जे करतोय याबद्दल आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आपल्याला या देशामधला एक पक्ष दाखवा एक असा पक्ष दाखवा जे कोणी आपले प्रतिस्पर्धी असेल मित्र पक्ष कोणी असेल तिने हो? अहिल्याबाई होळकरांना जो मान जो आपल्या भारतीय जनता पक्षांनी दिलाय अजून कोणीही दिलेला नाही छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्रातला सर्व उंच पुतळा उंच स्मारक कोणी बांधलं असेल तर ते आपल्या राजकोट आपल्या सिंधुदुर्गामध्ये आहे आणि तो पण आमच्या भारतीय जनता पक्षाच्याच कालावधीमुळे झाला त्याबद्दल आपला सार्थ अभिमान त्याचा उल्लेख आमच्या साहेबांनी केला आपला छत्रपती संभाजी महाराजांचं एक भव्य असं स्मारक आणि पूर्ण त्या परिसराची कलाकारांचं सृष्टीत म्हणणार ना संभाजी महाराजांच्या कार्याचं गुण गौरव करणार एक मोठं कार्य आपल्या इथे रत्नागिरी मारण्याचं काम हे पण आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनीच केलेलं याच्याबद्दल आम्हाला सांगतो अहो अहमदनगरचं नाव बसलो ना, बसलोय कित्येक वेळा सांगत बसले कोणी केलं काय हिम्मत पण आमचं माहिती तर सरकार आले आमचे देवाबाळ मुख्यमंत्री झाले आणि पहिल्या शंभर दिवसामध्ये अहिल्या देवींच अहमदनगरचं काम नाव एकूणच अहिल्या देवी नगर ठेवण्याचं काम हे आमच्या देवाभाऊच्या सरकारने केलेलं म्हणून ह्या सगळे जी काही काम जे आमचं सरकार जे आता करत ना त्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान असला पाहिजे अशा अभिमानाने तुम्ही समाजामध्ये भरलं पाहिजे जे अन्य कोणच करत नाही तो माझा पक्ष करतोय जे अन्य कुठल्या महापुरुषांना महत्व देण्याचं काम अन्य पक्ष जे करत नाहीये तो माझा भारतीय जनता पक्ष करतोय आणि मी त्याचा कार्यकर्ता आहे हे सांगणं आणि हे अभिमानाने सगळ्यांना सांगण्याचं काम हे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून झालं पाहिजे एवढाच उल्लेख या निमित्ताने करतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र